Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो पोलीस भरतीच्या संदर्भातील हा व्हिडिओ आहे. आपण पाहिले असाल की बावीस घटकांचं आतापर्यंत लेखी परीक्षा झालेली आहे, परंतु या लेखी परीक्षेमध्ये पॅटर्न काय आहे, विद्यार्थ्यांना मार्क्स किती आहेत आणि विद्यार्थ्यांना लेखी परीक्षेमध्ये मार्क्स भेटल्यानंतर याचा कट ऑफ किती असणार आहे. जो मैदानी चाचणीचा कट ऑफ आहे आणि मैदानी चाचणीबद्दल आपण विचार जर करतो म्हटलं तर खूप विद्यार्थ्यांना कमी मार्क्स आहे आणि ॲव्हरेजली जर विचार करतो म्हटलं तर इतर सर्व घटकांचा जो काही कट ऑफ आहे हा सव्वीस, अठ्ठावीस, बत्तीस, चाळीस पर्यंतचा जो कट ऑफ आहे हा खूप कमी विद्यार्थ्यांचा आहे. म्हणजे पंचवीस ॲव्हरेज जर विचार करतो म्हटलं तर अठ्ठावीस ते तीसच्या दरम्यानचा हा कट ऑफ आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि बावीस घटकांचा जो काही पेपर झालेला आहे त्या पेपरचा जर विचार करतो म्हटलं आपण तर विद्यार्थी मित्रांनो हा जो पॅटर्न आहे हा सर्व जो पॅटर्न आहे तो पॅटर्न रिपीटेड पॅटर्न आहे आणि जो पॅटर्न जसा आहे आतापर्यंतचा दोन हजार अकरा पासून असो की दोन हजार पासूनचा जो काही कट ऑफ असेल किंवा जो पॅटर्न आहे म्हणजे रिपीटेडवाला पॅटर्न, म्हणजे सत्तर ते पंच्याहत्तर टक्के जे प्रश्न आहेत ते सर्व रिपीट झालेले प्रश्न आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सोबतचे जे विद्यार्थी आहेत ते खूप अभ्यास केलेला आहे त्यांनी, परंतु त्यांना काहीच त्यात मिळालेलं नाही आहे अभ्यास करण्याच्या. आणि जे पोरं रिपीट प्रश्न जसं पंचेचाळीस हजार पुस्तक असो की इतर जे रिपीटवाले प्रश्न आहेत हे ज्याचा जा जास्त अभ्यास केलेला आहे त्या विद्यार्थ्यांना विचार करा. विद्यार्थी मित्रांनो, परभणीच्या एका मित्राला सत्त्याण्णव मार्क्स आहेत. विचार करू शकता तुम्ही की सत्त्याण्णव मार्क्स कशाला म्हणतात. म्हणजे हे हा जो अभ्यासाचा जो पॅटर्न आहे हा अभ्यासाचा पॅटर्न जर विद्यार्थ्यांनी रिपीटवाला जर आपण तुम्ही जास्तीत जास्त प्रश्न जर वाचले असाल तर नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा झालेला आहे. आणि बावीस घटकाचा पेपर आतापर्यंत होऊन गेलेला आहे. जे येणाऱ्या ज्या काही असणाऱ्या असणारे जे घटक आहेत म्हणजे मुंबईचं असो किंवा इतर जे सी आर पी एफचे ग्राउंड वगैरे जे आहेत राहिलेले आहेत, त्या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की ज्यांची लेखी परीक्षा राहिलेली आहे त्या सर्व विद्यार्थ्यांनी पुन्हा जे काही दिवस तुमच्याकडे वाचलेले आहेत किंवा बाकी आहेत या सर्व दिवसांमध्ये जे झालेले पेपर आहेत, झालेले पॅटर्न आहेत याचा अभ्यास करा आणि जास्तीत जास्त प्रमाणात आपल्याला मार्क्स कसे मिळतील आणि जे आलेले प्रश्न वीस वीस तीस तीस वेळा आलेले काही प्रश्न असते आहेत विद्यार्थी मित्रांनो. जसं उदाहरणार्थ तुम्हाला एक सांगतोय की बँकांची बँक म्हणून कोणत्या बँकेला म्हटलं जातं असा एक प्रश्न आहे जो आतापर्यंत चाळीस वेळाला हा पोलीस भरतीला प्रश्न विचारलेला आहे. अशासारखी जी प्रश्न आहेत ही प्रश्न आपल्याला वारंवार येणारे जे प्रश्न आहेत ते तुम्हाला वाचायचे आहेत. आणि बावीस बावीस पर्यंतचा चालू घडामोडीचे प्रश्न विचारलेले आहेत, वर्ल्ड कपचा प्रश्न विचारलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो, आता I P एलचे प्रश्न विचारलेले आहेत. म्हणून तुम्ही सहा ते आठ महिनेचा जो काही चालू घडामोडी आहे याचा सुद्धा अभ्यास करायचा आहे. याला सोडून चाल चालता कामा नये विद्यार्थी मित्रांनो, कारण तुम्हाला एक एक मार्क्स तुमचा महत्त्वाचा असणार आहे. म्हणून पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांनी जे वाचलेले जे काही राहिलेले जे काही पेपर आहेत त्या सर्व पेपरला आलेले जे काही चौवेचाळीस प्रश्नसंच आहे किंवा पंचेचाळीस हजार प्रश्नसंच आहे याचा पुन्हा पुन्हा वापर करायचा आहे आणि रिपीट रिपीट झालेले जे प्रश्न आहेत सेवन्टी ते सेवन्टी फाईव्ह पर्सेंट याचा सुद्धा आपल्याला अभ्यास करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच तुमचा जो काही रिझल्ट आहे, जो काही कटऑफ आहे हा तुम्ही त्या कटऑफमध्ये नक्कीच बसणार आहात. सव्वीस ते पंचवीस पंचवीस सव्वीस बत्तीसपर्यंतचा हा जो कटऑफ आहे हा ॲव्हरेजली असणार आहे. आणि इकडे जर तुम्ही नाईन्टी अबोव काढत असाल तर नक्कीच तुम्ही यावर्षी महाराष्ट्र शासन पोलीस विभागामध्ये आपण नोकरीला राहणार आहात विद्यार्थी मित्रांनो. आणि अशी आशा व्यक्त करतो की आलेल्या जे काही असणारे जे काही समोर पेपर आहेत त्यामध्ये सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त मार्क्स मिळावे आणि आपण नक्कीच पोलीस बनावं ही एक सदिच्छा व्यक्त करतो. हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेल तर हा व्हिडिओ आपण आपल्या मित्रांना पोलीस भरतीचे जे काही ग्राउंड आहे किंवा लेखी परीक्षेच्या संदर्भातले जे काही मित्र आहेत त्या सर्वांना शेअर करा आणि यावरती कमेंट द्या आणि विद्यार्थी मित्रांनो माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.